केदारनाथ तुम आगे बढ़ो. केदारनाथ यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती, त्यांनी स्टेज कडे यावं. नानांच्या दादाला गाणं वाजवा. नानांच्या दादाला आज तुम्हारे साथ, आज तुम्हारे साथ. मुतांच्या पदाचा स्थान आजच्या स्थान मुतांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवणारे माननीय श्री केदारनाथ यांचं आगमन झालेलं आहे. बोलो हरी आहे. सुंदर भाऊ आहे. केदारनाथ साहेब, तुम आगे बढ़ो. चला, दहीहंडीची उत्कृष्ट सुरुवात. माझी स्टेजवरच्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी जागा सोडा. स्टेजवरती बाकीची गर्दी कमी करा. बलीर भाऊ आहेत का काय? बलीर भाऊ बघा जरा. चला, याला बापू भाऊ जरा लक्ष द्या, लक्ष द्या. संतोष भाऊ, चला मित्रांनो, जागा कमी करा, जागा, जागा द्या, जागा. तिसरी फेर, आपला ग्रुप आदिवासी. चला, तिसरा ग्रुप चालू आहे. PI साहेबांना विनंती, त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. संत भाऊ, कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा. सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवरची गर्दी कमी करा. सगळ्यांनी सत्कार करायला मोकळं देते. चला, तिसरा चौथा फेर, स्टेजची गर्दी कमी करा. हे वरती घे, ते वरती घे. चला, बँड 2 मिनिटं थांबा. बँडवाले थांबा, बँडवाले थांबा.
रामा भाऊ, बँड 2 मिनिटात बंद करायचा आहे. बँड बंद करा थोडा वेळ. इकडचा आवाज वाढवा बरं. बँड बंद करा 2 मिनिटं. स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे.
कृपया सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे का त्यांनी कृपया स्टेजच्या खाली 2 मिनिटं जायचे.
चारपीवाले आवाज वाढवा. सगळ्यांना विनंती आहे, स्टेज खाली करा. आणि ऐका, ज्यांना ज्यांना सत्कार करायचे आम्ही सगळ्यांना बोलावून प्रत्येकाचा सत्कार करू. नानासाहेब आपल्या सगळ्यांना टाइम देणार आहे. नंतर नंतर कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांच्या हाताने ते सत्कार स्वीकारणार आहे. सगळ्यांनी विनंतीला मान द्या. चला पुढचा ग्रुप.
पुढचा ग्रुप एकलव्य ग्रुप देवी हट्टी, एकलव्य ग्रुप देवी हट्टी, त्यांनी कृपया लवकरात लवकर ग्राउंड मध्ये पोहोचायचंय. एकलव्य ग्रुप देवी हट्टी आहे का? हात वर करायचंय. चला लवकर ग्राउंड मध्ये. एकलव्य ग्रुप देवी हट्टी, कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा थोडी.
प्रवीण भाऊ वाघ यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. प्रवीण भाऊ वाघ, नानांचा फेटा बांधायचा आपल्याला. प्रवीण भाऊ वाघ, प्रवीण भाऊ वाघ.
एकलव्य ग्रुप देवी हट्टी यांना
3 राऊंड बाकी आहे, 3 जणांचे राऊंड बाकी आहे, 3 जणांचे राऊंड बाकी आहे. आता पुढचा ग्रुप सर्वांचा एक एक संपल्यानंतर त्यानंतर खाली घेतला जाईल.
बघा, निम्म्यावर आतापर्यंत ग्रुप झालेले आहेत, निम्मे ग्रुप बाकी आहेत. त्यानंतर थोडी दहीहंडी आपल्याला खाली घेतली जाईल. आता एकलव्य ग्रुप यांनी तयार व्हायचे पटापट. एकलव्य ग्रुप देवी हट्टी, याच्यानंतर आदिवासी ग्रुप टायगर ग्रुप चिंचबारी, त्याच्यानंतर आदिवासी बॉईज ग्रुप गरुड, त्याच्यानंतर पवन येतो ग्रुप गरुड, त्यानंतर बजरंग ग्रुप चांदवड. या सर्वांचं झाल्यानंतर दहीहंडी थोडी खाली करण्यात येईल. कृपया एकलव्य ग्रुप यांनी थराची उभारणी करायची आहे. त्यांना रोहिदास नगर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करायचं आहे. एकलव्य ग्रुप देवी हट्टी त्र्यंबक माळी, हात वर करावर आले का सर्व? करा सुरुवात करा आपण थराला. बोला गोपाल कृष्ण भगवान की. एकलव्य ग्रुप, वेळेचं बंधन आहे, लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. संत नगर मित्रमंडळ आहे, त्यांना सहकार्य करायचं आहे. एकलव्य ग्रुप
बक्षिसाची रक्कम आपण 71,000 रुपये केलेली आहे. त्या 71,000 मध्ये अजून पूर्ण झालेली नाहीये. 64,000च्या आसपास आज आपली रक्कम तयार झालेली आहे आणि उर्वरित रक्कम गोकुळ सोलर आपल्याला या ठिकाणी टाकणार आहे. जी पण रक्कम कमी पडेल ती 71,000 मध्ये ती गोकुळ सोलर यांच्याकडून आपल्याला येणार आहे. मंडळाचे त्यांचे आभार.
आपल्याकडे मागाशी एक नाव घ्यायचं राहून गेलं, 500 रुपयाची देणगी रवी जाधव यांच्याकडून आलेली होती, 500 रुपये. दुसऱ्या थराची तयारी एकलव्य मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
पाचव्या थराची जर ज्यांनी दहीहंडी फोडली तर विशाल उर्फ जोजो कोतवाल, गटलूदादा कोतवाल यांच्यातर्फे 11,000 रुपये एक्स्ट्रा देण्यात येणार आहे बक्षिसामध्ये. पाचव्या थराची जर दहीहंडी फोडली तर विशाल उर्फ जोजो कोतवाल आणि गटलू काका कोतवाल यांच्यातर्फे 11,000 रुपये एक्स्ट्रा देणार आहे देणार आहे.
सुंदर प्रयत्न या ठिकाणी एकलव्य ग्रुपच्या वतीने तिसऱ्या थराची तयारी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्याकरता. बोला गोपाल कृष्ण भगवान की. कृपया स्टेजवरची गर्दी थोडी कमी करावं. लेडीज तुम्ही खाली बसा, मला दिसत नाही पुढचं, खाली बसा तुम्ही. तिसरा थर या ठिकाणी क्रेनवर उभे असलेले व्यक्तींना विनंती आहे, क्रेनवर उभे असलेले तिथून लाईटच्या वायरी गेलेले आहे, कृपया खाली उतरा. क्रेन जवळ कोणी चढू नका, क्रेनवरून खाली उतरा. वायर गेलेल्या आहे लाईटच्या, सर्वांनी खाली उतरा क्रेनवरून. क्रेनवरची मंडळी खाली उतरा, तिथून वायर गेलेले आहेत. मागोमाग Adivasi tiger group Vijay Godade, Adivasi tiger group Vijay Godade आहे का?
अरे आदिवासी टायगर ग्रुप विजय गोदाडे हात वर करा आहे का? आदिवासी टायगर ग्रुप विजय गोदाडे यांनी लवकरात लवकर चालायची सुरुवात करायची आहे. रोहिदास नगर मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे का क्रेन जवळून आपल्या तिकडच्या वायर्स गेलेले आहे, क्रेन जवळच्या मंडळीला थोडं खाली उतरा, सहकार्य करा. वायर तुटलं तर हे सर्व कनेक्शन बंद होईल. रोहिदास नगर मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे का त्यांनी क्रेन वरची मंडळी खाली उतरा. कृपया क्रेन जवळची गर्दी क्रेन वरून खाली उतरा बाबा, खाली उतरा ना. आवाज ऐकताय तरी तुम्ही तिथंच उभे, उतरा ना खाली. क्रेन वरची गर्दी खाली उतरा, क्रेन वरची. आदिवासी टायगर ग्रुप झाले का तयार? आदिवासी टायगर ग्रुप हात वर करा बरं, आले का? करा सुरुवात करा करायला. रोहिदास नगर मित्र मंडळाला विनंती आहे त्यांना सहकार्य करा. स्टेजवरची गर्दी कमी करा बरं.
या ठिकाणी तयारी करायची पटकन,
केदार, तुम आगे बढ़ो.
तयारी करायची पटकन तयारी. आदिवासी बॉईज टायगर ग्रुप चिंचबारी, हात वर करा पटकन हात. सगळ्यांचे हात दिसत नाहीये. आले असतील तर तयारी करायची, वेळ नाही आपल्याला जास्त आता. आदिवासी बॉईज टायगर ग्रुप आणि त्यांचा रोहिदास मित्र मंडळ नाहीये का? रिंगण करायचं त्यांनी, रिंगण. रोहिदास मित्र मंडळांच्या ठिकाणी रिंगण करायला मदत करा त्यांना. आदिवासी बॉईज चिंचबारी, रोहिदास मित्र मंडळ त्या ठिकाणी बघा बरं, का सुरू नाही झाले अजून.
71,000 रुपयाचे बक्षीस आहे. 71,000. दिगंबर वाघ गोकुळ यांच्याकडून 2100 रुपये आलेले. 2100 रुपये आले. त्यांचे मंडळाचे वतीने त्यांचे मनपूर्वक आभार.
डायरेक्ट झाकून देऊ का लॅपटॉप?
दिगंबर वाघ गोकुळ.
दिसत राहील ना?
आता या ठिकाणी चिंचपाणी टायगर ग्रुप
आणि मोबाईल गेलो ना मी खिशात घेऊन.
यांनी वेळ वाया न घालता दुसरा थर सुरू केला.
नाश्ता नाश्ता
पाऊस सुरू झालेला आहे.
मोबाईल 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 खिशात राहिला.
या ठिकाणी आज केदारनाथ आहे यांचा आहे, त्यांचा केक कापण्यात येतोय. संत रोहिदास मित्र मंडळी त्यांचा केक कापून सत्कार करण्यात येतोय. दुसरा थर
लवकरात लवकर करायचंय. संत रोहिदास नगर मित्रमंडळ आणि नगर मदत करायची त्या ठिकाणी. तिसऱ्या थराची तयारी. या ठिकाणी तिसऱ्या थराची तयारी.
आदिवासी टायगर ग्रुप सतवाडी यांच्या वतीने तिसऱ्या थराची तयारी चालू आहे. चला लवकरात लवकर. तिसरा थर या ठिकाणी चालू आहे. लवकरात लवकर पुढच्या ग्रुपने सुद्धा तयारीत राहायचं आहे. पुढचा ग्रुप आहे.